या सरकारचं करायचं काय? सरकार हमसे डरती है. मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. या सरकारचं करायचं काय? मराठी माणसावरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, या सरकारचं करायचं काय? मराठी माणसावरती अन्याय करणाऱ्या सरकारचा. काय येऊ का? हे पत्र कुठे आहे? हे ऋषाला बोला. जे आज सरकारने जे धोरण अवलंबलंय मराठी माणसासंदर्भात अन्याय करण्याचं, आणि आमच्या तरुण नेत्यांना सकाळी तीन तीन वाजता घरात उचलून न्यायचं, हे जे काय सरकारचं धाडस आहे त्याचा निषेध करण्याचं इथपर्यंत आलोय. आमचे नेते अविनाश जाधव यांना सकाळी तीन वाजता घरातनं उचललंय. पहलगामच्या अतिरेक्याने आज हे सरकार सोसू शकलं नाही, हे दुःख आहे. आणि म्हणून परप्रांतीयांना आधार देणं आणि मराठी माणसांवरती अन्याय करणं या संदर्भातलं आमचं हे निवेदन आहे. हे सरकारपर्यंत पोहोचवा आणि मराठी माणसांवरचा अन्याय दूर करावा अशी आपल्याला विनंती आहे. ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही जा.
अविनाश जाधवची
हे अर्धे इकडे, अर्धे इकडे, अर्धे इकडे.
अविनाश जाधवची त्वरित सुटका करण्यात यावी या आमच्या भावना आपण सरकारपर्यंत पोहोचवायला.
आज पहाटे आमच्या पक्षाचे तरुण नेते अविनाश जाधव यांना सकाळी साडेतीन वाजता त्यांच्या घरातून अटक केलेली आहे. त्या दडपशाहीचा निषेध करण्यासाठी म्हणून आज आम्ही खेड तहसीलदारला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि अविनाश जाधवची त्वरित सुटका केली पाहिजे ही मागणी आम्ही करत आहोत. खरं म्हणजे सरकार मराठी माणसाचं असून, महाराष्ट्राचं असून मराठी माणसावर अन्याय करतं. आता सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचं समर्थन केलं की आम्ही मोर्चाची परवानगी का नाकारतो, आम्ही मोर्चा कुठून काढायचा, कुठं न्यायचा हे देखील जर सरकार ठरवणार असेल तर मोर्चामध्ये आम्ही काय घोषणा द्यायची सरकारने ठरवावं ना.
प्रत्येक गोष्ट सरकार ठरवू शकते कसं काय? मराठी माणसावर जो अन्याय आहे, ज्या परप्रांतीय व्यापाऱ्यांनी गेल्या दोन दिवसापूर्वी मीरा भाईंदरमध्ये जे वातावरण तयार केलं त्याच्या विरुद्ध सर्व मराठी माणूस एकत्र आला आणि त्यांनी मोर्चा काढण्याची परवानगी मागितली. तर तुम्ही आमच्या तरुण नेत्याला पहाटे तीन वाजता अटक करता. तिथं दुसरी दडपशाही झाली, दुसरी आणीबाणी झाली की मराठी माणसाला महाराष्ट्रामध्येच न्याय मागायचा हक्क राहिला नाही. आणि मग हे सरकार मराठी माणसाचं कसं होऊ शकतं? हे सरकार परप्रांतीयाचं आहे, कारण जे सरकार सत्तेवर आहे त्या सरकारचे पक्षाचे खासदारच काय बोलतात मराठी माणसाविषयी, महाराष्ट्राविषयी? मुख्यमंत्री त्याच्यावर काही बोलत नाहीत. ते निशिकांत दुबे नावाचे खासदार आहेत, ते मूळ बिहारी आहेत. आता जरी झारखंड वेगळा झाला असता ते बिहारी लोक तिथं आठ आठ दहा दहा लोक मुलं जन्माला घालतात आणि ते सगळं महाराष्ट्र पोचतं. आणि हा निशिकांत दुबे म्हणतो की झारखंडाच्या ह्याच्यावर महाराष्ट्र जगतो. एकट्या मुंबईमधून जेवढा जीएसटी आणि इन्कम टॅक्स जातो तेवढा देशात कुठल्या ठिकाणाहून जात नाही. निशिकांत दुबेला माहित नाही की मराठी माणसं होते जे पानिपतावर उभा राहिले होते, एकशे ऐंशी वर्ष तिकडून कुठले आक्रमण झालं नव्हतं. तू मराठी माणसाच्या नादी लागू नकोस. तू कधी भेट, तुला कुठं भेटायचे सांग. झारखंडामध्ये येऊन सुद्धा भेटण्याची माझी इच्छा आहे, त्यांनी मला व्यक्त करावं. मराठी माणसाचा असा अपमान करतो सरकार त्याचं पाहत राहतं, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आमचे तरुण नेते अविनाश जाधव यांना ताबडतोब सोडलं पाहिजे.
काय पुढची भूमिका?
हे आम्ही तर आता सत्याग्रह करायलो आहोत, तहसीलदारला निवेदन देणार आहोत. तर अविनाश जाधवला नाही आज संध्याकाळ पडलं सर तर पुढच्या दिवशी आम्ही ठरवू काय करायचं.
परवा सोळा वर्ष एकत्र होते. तुम्ही सध्या होते.
अहो असं नसतं, एकत्र म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांनी एकत्र पाहिलं असं नाही आहे ना. मराठीच्या प्रश्नावर आम्ही एकत्र आहोत. आमचा नेता अटक झाला, आम्ही आलो. त्याही लोकांनी आमच्याविषयी सहानुभूती आणि हे सहकार्य दर्शवलेलं आहे. प्रत्येक वेळा तुम्ही त्या दृष्टिकोनाने पाहणं चूक आहे.
बघा, आज आम्ही या ठिकाणी आमच्या मोर्चाला परवानगी नाकारली आणि जी सरकारची दडपशाही या संदर्भात आम्ही इथे आज निवेदन द्यायला आलो. मराठी माणसामध्ये प्रचंड असंतोष आहे या सरकारबद्दल. ज्या अमराठी माणसानं मराठी भाषेविषयी अनास्था दाखवली, अरेरावी केली, त्याला आमच्या कार्यकर्त्यांनी प्रसाद दिला आणि त्याच्या प्रत्युत्तर म्हणून परप्रांतातनं व्यवसाय करायला आलेल्या लोकांनी आम्ही हिंदी शिकणार नाही आणि मराठी माणसाच्या विरोधामध्ये त्यांनी मोर्चा काढला, मनसेच्या विरोधामध्ये मोर्चा काढला. ही इतिहासातली पहिली घटना आहे. आणि या लोकांना पाठीशी कोण घालतं तर हे सरकार घालतं, लक्षात घ्या. मराठी माणसाचं सरकार असून ते सरकार या लोकांना पाठीशी घालतं. मला वाटतं हे सरकार आता जाण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून मनसेने मोर्चा काढण्याचं होतं. मनसेच्या मोर्चाला ज्यांनी परवानगी नाकारली आज संविधानिक अधिकार आहे आमचा मोर्चा काढणं, निवेदन देणे, तो तेही दडपशाही करण्याचं काम हे लोक करते. ही हिटलरशाही असं म्हणतो. खरं तर सरकार आमच्या मोर्चाला घाबरतं. पाच तारखेला मराठी भाषेच्या संदर्भातला महाराष्ट्रामध्ये काढले काढण्यात आलेला मोर्चा या सर्व सरकार घाबरलं आणि जी आर मागे घेतला. आज मीरा भाईंदरच्या मोर्चा संदर्भात सरकार घाबरलं आणि आमच्या मोर्चाला त्यांनी परवानगी नाकारली. आणि त्यांनी उपर त्याच्या उपर कडी म्हणून आमच्या सगळ्या नेत्यांना रात्री तीन तीन वाजता घरातनं उचललं. माझा सरकारला प्रश्न आहे, पहलगामच्या आजच्या हल्ल्याला हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मराठी माणसांवरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, मराठी माणसांवरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, मराठी माणसांवरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, मराठी माणसांवरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, मराठी माणसांवरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारच्या दडपशाहीचा, या सरकारच्या दडपशाहीचा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? सरकार हमसे डरती है. साहेब, या सरकारने जे धोरण अवलंबलंय मराठी माणसासंदर्भात अन्याय करण्याचं आणि आमच्या तरुण नेत्यांना सकाळी तीन तीन वाजता घरात उचलून न्यायचं, हे जे काय सरकारचं दडपशाही त्याचा निषेध करण्यास इथपर्यंत आलं. आमचे नेते अविनाश जाधव यांना सकाळी तीन वाजता घरातनं उचललंय. पहलगामच्या अतिरेक्याने आज हे सरकार शोधू शकलं नाही, हे दुःख आहे. आणि म्हणून परप्रांतीयांना आधार देणं आणि मराठी माणसांवरती अन्याय करणं या संदर्भातलं आमचं हे निवेदन आहे. हे सरकारपर्यंत पोहोचवा आणि मराठी माणसांवरचा अन्याय दूर करावा अशी आपल्याला विनंती आहे. मी येतो, मी येतो, तुम्ही द्या.
अविनाश जाधवची
ते अर्धे इकडे, अर्धे इकडे, अर्धे इकडे.
अविनाश जाधवची त्वरित सुटका करण्यात यावी, या आमच्या भावना आपण सरकारपर्यंत पोहोचवाव्या.